ही पावले कुठे बरं जातात? मला याचा शोध घेऊ दे. कुठेही पाहिले तरी मला पावलेच दिसतात. आकाशाच्या निळ्या मुलायम रेतीत सुद्धा पावलांचे ठसे उमटलेले मी पाहतो. अगदी दूरवर जेथवर दृष्टी जाते तेथवर ती त्यांचा पाठलाग करते. येथील या हवेत, वातावरणात, तुमच्या माझ्या बोलण्यात, हसण्या रडण्यात पावलांचे ठसे उमटलेले मला दिसतात. काही पावलांचे ठसे तर माझ्या हृदयात मी जतन करून ठेवले आहेत. त्यांची मी पूजा करतो. म्हणतो, कोणत्या वाटाने तुम्ही गेलात सांगा ना मला. तुमच्या दुःखाचा अंश माझ्याही वाट्याला आलेला आहे. परंतु मला साऱ्या वाटा बंद का? आवाज येतो, चल चल तूही चल पावलांबरोबर, चल तूही चल पावलांबरोबर. कवी म. म. देशपांडे.